राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये माजी मंत्री आणि जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी तब्बल 35,700 मतांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांना पराभूत केले आहे. राहुरी येथील स्वर्गीय रामदास पाटील धुमाळ महाविद्यालयामध्ये सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. मतमोजणीची सुरुवात राहुरी तालुक्याकडून झाली. मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच कर्डिले यांनी तनपुरे यांच्या बालेकिल्ल्यातच सुरुवातीपासून आघाडी घेतली. त्यामुळे कर्डिले यांचा पुढचा विजयाचा मार्ग सुकर होत गेला. नगर आणि पाथर्डी तालुक्यातील मतं त्यांच्या विजयाला आणखीनच बळकटी देणारे ठरले. एकंदरीत कर्डिले सुरुवातीपासूनच कार्यकर्त्यांना विश्वास देत होते की मी राहुरी तालुक्यातूनच लीड घेऊन येईल आणि नगर आणि पाथर्डी तालुक्यातील मते बोनस म्हणून राहतील. कर्डिले यांचा हा अंदाज पूर्णपणे यशस्वी ठरला असून राहुरी तालुक्यातूनच तनपुरे यांना मतदारांनी मोठा धक्का दिल्याचे मतमोजणीवरून स्पष्ट झाले आहे. पाथर्डी तालुक्यात बरोबरीत राहील असे तनपुरे समर्थकांकडून चर्चा होती, परंतु त्यांची देखील ती चर्चा फोल ठरली. पाथर्डी आणि नगर तालुक्यातून कर्डिले यांना अपेक्षेप्रमाणे मोठे मताधिक्य मिळाले आहे. मतमोजणी सुरू झाल्यापासूनच कर्डिले शेवटच्या 22व्या फेरीपर्यंत आघाडीवर राहिले हे विशेष. हा विजय माझा नसून हिंदुत्वाचा विजय असून महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी 1 रुपयात पीक विमा, मोफत वीज यासह लाडकी बहीण योजना राबवल्या आणि त्या योजना देखील विजयश्री खेचून आणण्यासाठी महत्त्वाच्या ठरल्या असल्याचे कर्डिले म्हणाले. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास कर्डिले यांची मिरवणूक राहुरी शहरातून काढण्यात आली. यावेळी हजारो मतदार, तरुण वर्ग या विजयी मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. युवा नेते अक्षय कर्डिले यांच्यासोबत टिकून राहिलेल्या तरुण वर्गाची भूमिका देखील महत्त्वाची ठरली. तसेच कर्डिले यांनी राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघात तैनात केलेली कोर कमिटी आणि स्थानिक कार्यकर्त्यांची सांगड देखील महत्त्वाची ठरली असून निवडणुकीच्या अंतिम टप्प्यापर्यंत तरुणांनी भाजपात सुरूच ठेवलेला पक्षप्रवेश देखील वातावरण निर्मितीसाठी महत्त्वाचा ठरला आहे. माजी मंत्री कर्डिले यांच्या विजयामुळे युवा नेते अक्षय कर्डिले यांना देखील मोठे राजकीय बळ मिळणार आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
ए खाली घे.
साहेबांना विजय केले भरघोस मताने.